Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शैक्षणिक प्रगतीसाठी महत्त्वाचा निर्णय घेत मांडवीच्या जिल्हा परिषद हायस्कूलला प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजनेअंतर्गत 100 खाटांचे मुलांचे वसतिगृह मंजूर झाले आहे. यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांची रोजची ये जा कमी होऊन त्यांना शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित करता येणार आहे. पूर्वी बाहेरील गावांमधून विद्यार्थी ST किंवा बस, खाजगी वाहनांनी प्रवास करत असल्यामुळे वेळ आणि ऊर्जेचा अपव्यय होत होता. थकव्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होत होता. ही समस्या ओळखून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार दिलीप राठोड, सदस्य आणि मुख्याध्यापकांनी शिक्षण विभागाकडे वसतिगृहाची मागणी केली होती. या मागणीला यश मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना आता शाळेतच राहण्याची सोय होणार आहे. वसतिगृहामुळे केवळ विद्यार्थ्यांचा प्रवासाचा त्रास कमी होणार नाही, तर शाळेची पटसंख्या वाढण्यास देखील मदत होणार आहे. जिल्हा परिषद शाळा आपल्या शिक्षण व्यवस्थेचा कणा असून अनेक अधिकारी, कर्मचारी याच शाळातून घडले आहेत. तरीही अलीकडच्या काळात पालकांनी खाजगी शाळांकडे कल वाढवल्यामुळे जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या घटत होती. वसतिगृह उपलब्ध झाल्याने या प्रवृत्तीला काही प्रमाणात आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.